हं? Chopda तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते आणि त्यापासून शेतकरी राजा हा कापूस उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेत असतो. परंतु कापसाला भाव नसल्याने शेतकरी राजा हा भाव वाढीसाठी वाट पाहत असतो आणि तो कापूस जो आहे तो साठवणूक करत असतो. आपल्या Chopda तालुक्यातील अकुलखेडा या गावी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कापूस जे ते साठवणूक केलेले, कापसाला भाव मिळेल यासाठी ते वाट पाहत आहे. आपल्यासोबत काही कापूस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की काय अडचणी आणि किती भाव मिळाला पाहिजे. दादा, काय वाटतं आपल्याला, किती भाव मिळाला म्हणजे शेतकरी हा त्याला कापूस उत्पादक शेतकरी आनंदित राहील?
आम्हाला अपेक्षित भाव तर 10,000पर्यंत कापसाला भाव मिळाला तर आमचं काहीतरी गणित बसू शकेल की बुवा केलेला खर्च आणि इतके दिवस साठवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला कमीत कमी 10,000 रुपये तरी भाव अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. आतापर्यंत आपल्या गावामध्ये किती शेतकरी असे की किती वर्षापासून कापूस घरामध्ये पडलेला आहे?
आमच्या गावात 20-25 शेतकरी असतील. 3 वर्षापासून माल आहे गावात.
हां. कशामुळे ते 3 वर्षापासून माल साठवून ठेवलेला आहे आपण?
भावाच्या
भाव मिळत नाही.
भाव मिळतो.
आज महागाईची परिस्थिती झालेली आहे. खताचे भाव 2 वर्षापूर्वी खताचे भाव 1300 रुपये बॅग वगैरे असे मिळत होते. आज खताचे भाव 1500 ते 1700 रुपयेप्रमाणे मिळत आहे आणि त्याप्रमाणे कापसाला पण भाव नाही. आजच्या 2 वर्षापूर्वी 10 ते 11 हजार रुपये भाव होता. त्याप्रमाणे या वर्षीसुद्धा 10 ते 11 हजार रुपये भाव हा मिळालाच पाहिजे होता, पण CCIप्रमाणे तो भावसुद्धा मिळत नाही यावर्षी, अशी गोष्ट झालेली आहे. आणि यावर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे कापसाचं उत्पन्न घटलेलं आहे, अरे निम्मेपेक्षा निम्मे झालेलं आहे, तरी कापसाला भाव नाही आहे यावर्षी.
आता CCI केंद्र सुरू झालेलं आपले केंद्रीय मंत्री सांगतायत, जिल्ह्यामध्ये 11 ठिकाणी CCI केंद्र सुरू, पण आपल्या तालुक्यात अजून झालेलं सुरू नाही आहे, नोंदणी आहे का?
फक्त नोंदणी चालू आहे फक्त आपल्या इथे. अजून कोणी माल मोजला असा काही प्रकार झालेला नाही, केंद्र चालूच केलेलं नाही त्यांनी अजून. त्याच्यामुळे आणि केंद्रामध्ये जाऊन आमचा पूर्ण कापूस तिथे जाईल असं काही आम्हाला वाटत नाही, कारण की ते एकतरी काय मात्रा आहे काय नाही त्याप्रमाणे जर घेतील तर पूर्ण आमचा कापूस तर तिथे जाणारच नाही. त्याच्यामुळे आम्हाला बाहेरच कुठेतरी मार्केटमध्ये विकावं लागेल. आणि केंद्र केव्हा चालू होतं काय होतं, आणि त्यानंतर समजा मोजला बी आम्ही केंद्रात तर तिथून आणखी पैसे किती दिवसात व पेमेंट पडतं शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना पैशाची तर फार आवश्यकता आहे आता या घडीला इतकी आवश्यकता आहे की दुबारसाठी पैशांची फार लोकांना चणचण आहे त्या गोष्टीची. त्याच्यामुळे लोकांना समजा कापूस मोजला की तात्काळ पैसे मिळतील की नाही या गोष्टीची शंका आहे. CCIने जर मोजलं, शासन पैसे केव्हा देतं काय, हे थोडं गुलदस्त्यात गोष्ट आहे.
यावर्षी कापूस पाऊस मोठ्या प्रमाणावर असल्याकारणाने बोंडअळी आणि कैरी सडण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणावर झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी जो कापूस आहे त्याच्यावर रोटावेटर मारलेला आहे. काय सांग?
हो, ते तर खाली होऊन गेले ना आमचे क्षेत्र जे आहे ते उत्पन्न कमी आलं, त्याच्यामुळे लोकांनी मग पुढचं कोणतंही दुसरं पीक पेरून आपल्याला उत्पन्न घ्यायचं म्हणून लोकांनी ते सगळं कापूस रोटावेटर फिरून दुसरे उत्पन्न घेण्याचं काम चालू केलेलं आहे शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून आम्हाला उत्पन्न निघणारच नव्हतं अर्थातच, म्हणजे बऱ्यापैकी कमीचं उत्पन्न आहे यावर्षी अति पावसाळ्यामुळे.
सरकारने काय शेतकऱ्यांसाठी काय भाववाढ केली पाहिजे, खतांचा भाव कमी केला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
हो, सरकारने कापसाला एक आधारभूत किंमत तरी जाहीर करायला पाहिजे.
आणि खतांचे भाव आहे साहेब ते खूप वाढलेले आहेत, ते तरी कमी करायला पाहिजे. बियाण्यात आज 2 वर्षापूर्वी 15 रुपये तरी कमी होते, आज ते 15 रुपये वाढलेले आहेत.
कापसाच्या बियाणात का असेना आणि कापसाच्या बियाणात बोंडअळी वगैरे हे खूप प्रकार वाढलेले आहेत आजच्या स्थितीत. आणि जे कापूस उत्पन्न जास्त द्यायला लागतो ते बियाणं लगेच सरकार बंद करून टाकतं आणि जे उत्पन्न कमी देतं ते बियाणं जास्त वाढवतं.
काय सांगणार दादा आपण कापूस उत्पादक म्हणून काय आपली अपेक्षा आहे?
आधी तर सरकारने खतावरचं नियंत्रण महत्त्वाचं आहे, सबसिडी राहू द्यायला पाहिजे त्याच्यावर. आणि शेतकऱ्यांना लागणारं बियाणं जे आहे ते बियाणावर बी काहीतरी नियंत्रण सरकारचं असायला पाहिजे. आणि त्याच्यात सरकार जे आधारभूत किंमत आहे, बाकीचं काही दिलं नाही तरी चालेल, पण जी आमची पिकाचा भाव आहे तो जर दिला तर फारच चांगला होईल आणि शेतकरी सुबला होईल.
म्हणजे जो आता साठवणूक जो केला जातो आहे कापूस, जर भाव व्यवस्थित मिळाला तर का शेतकरी साठवणूक करणार नाही आणि त्याला नुकसानही होणार नाही.
हेच ना, ते झालं ना, कारण खर्चापेक्षा जर कापूसाचा भाव कमी आहे तर शेतकरी देऊ शकत नाही ना. आधीच लॉसमध्ये आणि परत भाव कमी राहिल्यावर पूर्ण लॉसमध्ये जाईल, मग आत्महत्या करण्याची वेळ येईल. त्या हिशोबाने अशी वाट बघतो की आज ना उद्या, आज ना उद्या काही नाही भाव सुधारणा होईल बुवा.
खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ होत नाही.
हां, खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आणि त्याच्यात भाव पण कमी.
बरोबर.
सरकार कसं आहे, सरकारचं नियंत्रण नाही, सरकारचं फक्त इलेक्शनवर जास्त लक्ष आहे, बाकीच्या शेतकऱ्यांवर लक्ष नाही. आणि म्हणजे सरकारचं हेच धोरण आहे की शेतकऱ्यांनी जागेवरच राहायला पाहिजे आणि आपलं जे गणित आहे चालू ठेवायला पाहिजे. त्यासाठी अपेक्षा आहे सरकारकडनं की या गोष्टीवर लक्ष देऊन शेतकऱ्यांचं काहीतरी भलं होईल या हिशोबाने.
आपण पाहिलं Chopda तालुक्याचं जे कापूस उत्पादक शेतकरी आहे, यांनी मोठ्या प्रमाणावर कापूस साठवणूक केलेली आहे, परंतु भावाअभावी ते विक्री करू शकत नाही. त्यामुळे शासनाने कुठंतरी कापसाला हमी भाव दिला तर जो कापूस उत्पादक शेतकरी आहे, तो कुठंतरी आनंदित राहील आणि त्यांचा लागलेला जो खर्च आहे तो निघेल. म्हणून शासनाने हमी भाव दिला पाहिजे अशी मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे. चोपड्याहून Umesh Nagade, news state Maharashtra.